16वा.
तेव्हा हे सगळं चित्तावरती अवलंबून आहे. समासक्तम यथा चित्तम जंतुर्विषय गोचरे यदेवं ब्रह्मणि स्यात् कोण मुच्येत बंधनात्. जंतुर गोचरे म्हणजे मनुष्य प्राणी जे आहे त्यांचं चित्त जर परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी जर लागलं तर यदैव ब्रह्मणी स्यात् कोण मुच्येत बंधनात, म्हणून कोणी प्राणी बंधयुक्त राहणार नाही. म्हणजे चित्तावरती संपूर्ण काय आहे अवलंबन आहे. ते चित्त मात्र ब्रह्मस्वरूपाशी समरस झालं पाहिजे. मनाचा आणखी या ठिकाणी प्रकार देऊन सांगतात बघा. मनोहि द्विविधं प्रोक्तं शुद्धं शुद्धमेव च अशुद्धं कामसंप्रपात शुद्धं कामविवर्जितं. मनोहि द्विविधं प्रोक्तं, दोन प्रकारचे मनाचे विभाग, दोन मन दोन नाही, एकाच मनाचे किती प्रकार केले आहे? दोन. कोणते? शुद्ध आणि अशुद्ध. कोणाला म्हणायचं, शुद्ध कोणाला म्हणायचं? अशुद्धम कामसंपर्कात, हे जे विकार असतात ते मनाला काय करतात? गंगेचं पाणी स्वच्छच आहे पण आपण घाण केल्यामुळे ते काय होते मग घाण होत असते. त्याप्रमाणे मन शुद्धच आहे. इंद्रियानाम मनश्चास्मी भगवंतांनी सांगितलं आहे ना, इंद्रियामध्ये मन कोण आहे? शुद्ध आहे की नाही? पण विकाराच्या योगाने काय होतं ते अशुद्ध होत असतं. अशुद्धम कामसंपर्कात, आणि जर त्याच्यात पुन्हा अशुद्धपणाला पुन्हा जर गेला पुन्हा शुद्ध होतं. शुद्धम काम विवर्जितम. काम म्हणजे स्त्रीपुत्र योग, स्त्री पुरुष युग्म असा जो आहे त्याला काम असं म्हणतात, पण तो काम नाही घ्यायचा. इदमे स्यात् इदमे स्यात् इति स्यात्, हे सारख्या वासना असतात. त्या वासनेमुळे मन मलिन वासना मिळे. वासनेच्या योगाने ती वासना काय करते, त्याच्यामध्ये अपप्रभाव वगैरे काय करते म्हणजे मन वासना ही दोन्ही प्रकाराने वाईट आहे. बरं, ते दोन प्रकार म्हणजे कोणतं आहे? दुसऱ्याच्या विषयाची इच्छा करणं हे सुद्धा वाईटच प्रकार आहे, आणि स्वतःही सुद्धा नाही का त्याची सुद्धा सारखी आठवण करणे हे सुद्धा काय वाईटच आहे. दोघांचा संबंध जाता कामाशी, पुण्यही वाईट आणि पापही तर पुण्याचे प्रकार केले. पुण्य तरी काय करावं लागते, भोगण्याकरता त्याचा प्रकार होतो. पण दोन प्रकार इथं सांगितले, शुद्ध आणि शुद्ध. कोणाला म्हणायचं? काम आधी करून ज्याच्यातून निघून गेलेले आहे त्याला शुद्ध म्हणायचं, आणि कामाने संमिश्रित असेल तर त्याला काय म्हणायचं? अशुद्ध. मन एव मनुष्याणां कारणं बंध मोक्षयोः बंधाय विषयासक्तं विषय मुक्तैर्निर्विषं स्मृतम्. मन एव मनुष्याणां कारणं बंध. बंध आणि मोक्षाला कोण कारणीभूत आहे? अशुद्ध मन असेल तर बंध, शुद्ध मन असेल तर मोक्ष. बंधाय विषयासक्तम आणि मुक्तही निर्विषम सुख स्मृतम. जर त्याच्यामधून विषय निघून गेले तर ते शुद्ध होतं, ते मोक्षाला कारणीभूत आहे. आणि नसलेले विषय त्याने गाजले गेले तर ते बंधाला काय, त्याच्यावरती बघा टीका वगैरे. प्रसन्नात्मने खालच्या श्लोकावरची टीका आहे. समाधी निर्धूत मलस्य चेतसो निवसितस्य आत्मनि यत्सुखं भवेत् न शक्यते वर्णयितुं गिरा तदा स्वयं तदन्तःकरणेन कुर्यते. समाधी निर्मूत मलस्य चेतसो, तेव्हा हे शुद्ध कशाने होत असते? समाधी निर्धूत मल, समाधीमध्ये आणि शक्ती आहे त्याला शुद्ध करण्याचे. समाधी म्हणजे म्हटलं जायचं यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान, यम पाच प्रकारचे नियम त्यामध्ये याच्याद्वारा. आणि निर्धोत मलस्य म्हणजे मन धुतल्या जातं, सगळा मळ विकार काय होतं, साबण लावली म्हणजे मळ पुन्हा चढत असतो का उतरत असतो का चढतो बघा. आता आपल्या याच्यामध्ये हे लावतात चेतसो निवेशत्यात्मनी सुखम भवेत. असं शुद्ध मन झाल्यानंतर त्या शुद्ध मनामध्ये बघा निवेशितस्य आत्मनि, ते आत्मस्वरूपाच्या ठिकाणी काय होतं, स्थिर होतं. अशुद्ध मन नाही, कोणतं मन ते स्वरूपाच्या ठिकाणी चिंतने चिंतने चतुर्पदा परिदयाचे चौकटे मिळवणे श्रीक्षेत्र संन्यासी जयाने दिले ते निवेशितस्य आत्मनि यत्सुखम. तुमच्या 12व्या अध्यायामध्ये सुद्धा आहे ना, तेषामहं समुद्धर्ता मृत्यू मयेव मनानस्वमयुद्धिमे निवस्यसि मय्येव असं मग त्याच्या अशा रीतीने. आणि मग वर निवेशितस्य आत्मनि यत् सुखम, अशा रीतीने मन परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी स्थिर झाल्यानंतर यत् सुखम भवेत, त्याला सुखाचे काय होते?
प्राप्ती
कारण आत्मस्वरूपाच्या ठिकाणी सुख आहे का? आपले दुःख आहे का?
नाही.
सूर्याच्या ठिकाणी कुठं अंधार असतो का? साखरेमध्ये कुठं खारटपणा असतो का?
नाही.
मग ज्या स्वरूपामध्ये आणि स्थिर झाल्यानंतर ते स्वरूप किम स्वरूप आहे? आनंद स्वरूप. मग त्या सुखाचा त्याला अनुभव प्राप्त झाला. म्हणलं ते सुख कसं आहे हो सांगा आम्हाला. विषयासारखं सुख आहे का? विषयाच्या द्वारा सुख होते ना, त्या सुखाप्रमाणे आहे का ते?
हो.
त्याचे म्हणा न शक्य ते वर्णयितुम गिराम तदन स्वयं तदंतःकरणेन गृह्यते. ते सुख न शक्य ते वर्णयितुम गिराम, वर्णयितुम गिराम, गिराम म्हणजे वाणीने वर्णन करून सांगता येत
नाही.
असं. काय झालं सांगू पैसाईची आहे. फक्त ते मुक्या माणसाला आनंद कसा लागतो? मुक्या माणसाला सांगितलं, पेढा दिला, त्याने खाल्ला, म्हणलं कसं लागते? हो हो करतो संपलं. त्याला काय गोड लागला होतं पण काय सांगता येत. प्रकाशते क्वापी शास्त्रे, सर्वांना जे सुख प्राप्त होत असते का जो प्रयत्न करील त्याला.
जो प्रयत्न करेल.
विषय सुख हे सर्वांच्या करता प्रश्नच नाही त्याच्यामध्ये. पण वरचे जे सुख आहे ते प्रयत्नाधीन आहेत. काय आहे ना?
प्रयत्नाधीन.
मग समाधीचं सुख आहे सामान्य आहे का असामान्य आहे? आणि सहजासहजी मिळते का झोपेसारखं?
असामान्य. नाही.
मग त्याच्याकरता काय करावं लागते?
प्रयत्न करावा.
न शक्य ते वर्णयितुम गिरा, वाणीने त्याचा त्या सुखाचं वर्णन करून सांगता येत.
नाही.
स्वयं तद अंतःकरणेन गृह्यते. मग स्वयं म्हणजे स्वतः अंतःकरणाच्या द्वारा त्याचा लाभ होतो. शुद्ध अंतःकरण असेल तर चांगल्या सुखाची प्राप्ती आहे. मलिन अंतःकरण तर सुख असलेलं सुख काय होते?
नाही सहन.
निघून जाते आहे नाही का? सुखाला हे आहे ना. आता यद्यपि असो चिरम कालम समाधी, समाधी इथं वर घेतलेलं आहे ना आपल्या याच्यामध्ये, समाधी निर्धूत मलस्य योग्यता. समाधीच्या द्वारा शुद्ध अंतःकरणाची काय होते आणि त्याच्यामध्ये सुखाचा आविर्भाव आपल्याला काय होतो.
प्राप्ती.
मग सतत मिळत असते का समाधीचं सुख?
नाही.
मग ज्या अर्थी सुख आहे त्या अर्थी तो काय करतो मग?
पुढचे प्रयत्न करतो.
मग थोडा वेळ झाले एक ओवी पाठवून देणार, तो म्हणतो मग विचार करतो, मग दुसरी झाल्याशिवाय, आणि दुसरी करता करता ज्ञानेश्वरी पाठ करतो.
राहणार नाही.
काय काय करतो मग बघ, जसं या थोड्या सुखावरून तो ब्रह्मसुखापर्यंत, कोणत्या सुखापर्यंत?
ज्ञानेश्वरी. ब्रह्मसुखापर्यंत.
तो म्हणायला लागले इथे थोडं सुख आहे, पण हे सुख आपल्याला कायमचं प्राप्त झालं पाहिजे. त्याला काल परिच्छेद नको. कोणता नको?
काल परिच्छेद नाही.
हे विषयाचं सुख त्याला काल परिच्छेद आहे. तोपर्यंत जिभेचा शेंडा जे रसनेंद्रिय ज्याला म्हणतात त्या विषयाशी संबंध असतो तोपर्यंत सुख. आणि एकदा जिभेपासून घसरला की काही नाही, राम बोलो बाई. तुम्ही बघा की साखरेचा दाणा जरी गोड असला तुम्ही आज जिभे अर्ध्या जिभेवरती ठेवा, गोड लागतो का? मग त्याची अभिव्यक्ती कशाने होते? रसनेंद्रिय. मग कायमचं सुख आहे का क्षणिक आहे? हेही संस्पर्शाच्या दोघा नाद्यत न होतं कंते न ते उत्पन्न होत आणि जाते. स्वयंसुख हे उत्पन्नही होत नाही आणि काय होत नाही कुठे.
जातही नाही.
जसं ज्या सेवितो आहार तो घ्यारे होऊ नका म्हणलं तुकोबाराय म्हणतो आम्ही सेवन करतो आणि तुम्ही काय करा, घ्या.
घ्या.
यद्यपि असो चिरम कालम समाधी दुर्लभ नृणाम. ही समाधी काल नाही का थोड्या वेळेपर्यंत मिळालेलं सुख आहे का? समाधी दुर्लभ नृणाम कायमचं मिळते का? नृणाम म्हणजे मनुष्याला समाधी, जशी झोप सुलभ आहे माणसाला आणि समाधी काय आहे?
दुर्लभ आहे.
आहे का? झोपेला काही प्रयत्न करावा लागत असते का? अधिक जेवण झालं आहे, दुपारचा पाठ प्राकप्रथमचं म्हणजे काय? बुवा तुमचं प्राकप्रथमचं तिकडे ठेवा, मला झोप यायला. काय काय आम्ही म्हणत असतो भाग्य आहे आमचं, आसन घेऊन आला नाही झोपणे. काय काय माणसं तुम्हाला काय नाही बाबा, गोधडी सुद्धा घेऊन जातात. त्यांना विचारलं म्हणलं का, म्हणलं अमक्या अमक्या बुवाचं कीर्तन आहे बरं का, आणि कीर्तन ऐकता ऐकता झोप कशी येते? जाऊ द्या, काही काय नाही, उपकार मानायचे असतात. काय मानायचे? आला नाही काय जरी पाठ केलं पण परीक्षेला काय झालं, कर्तव्याचं काय केलं, पालन केलं, तरी त्याला 5 मार्क द्यावे लागतात.
पालन केलं.
किती मार्क? नियम पाळलेला दृष्टांत जरी दुर्लभ असली तरी पण सुद्धा तथापि क्षणिको ब्रह्मानंद निश्चित. यावरून काय सिद्ध झालं? थोडा वेळ का होईना पण सुखाचा अनुभव आला, म्हणून सुख नावाची वस्तू जगात असली पाहिजे.
पाहिजे.
माझं केंद्र कोण आहे? समाधीमध्ये जे सुख आपल्याला प्राप्त होतं त्याचं केंद्र आहे तरी कोण?
कोण
म्हटलं ते आपण काय झालं पाहिजे.
प्राप्त
ते रंगनाथ महाराज गोष्ट सांगायचे ना, त्याच्यामध्ये एखाद्या कुत्र्याला दगड मारला ना बघा, तर ते काय तर जिकडे दगड पडला तिकडे जातं बघा कुत्रं. आणि वाघाला दगड मारला तर ते दगडाबरोबर जात नाही, माघारी फिरतं. आणि मनुष्याचा काय घेते गोड. तसंच आहे भरते. पण विषयामध्ये सुख आलं तरी कुठून, मध्ये तर कुठेतरी केंद्र असलं काय. विषयाचं सुख सामान्य आहे का घातक आहे ते? विषयेंद्रिय संयोगात येते सगळे, पण परिणाम आहे तत्सुखम राजसम आहे का? विषयाचे यामुळे झाले काही याची वाटोळे असं म्हटलेलं आहे. मग विषय सुखाला ओळखणे कोणतं सुख? ब्रह्म. सेवितो आहार, हे कोणतं सुख आहे?
सात्विक ब्रह्मसुख.
मग मोठी माणसं कोणत्या सुखात असतात? ब्रह्मसुखात. आपण कोणत्या सुखात असतो? विषय विषय ओढी जाता येते कोणकडे. क्षणिक सुख आहे ब्रह्मानंद, म्हणून ब्रह्मानंद आहे असं एक क्षणिक सुखावरून काय होते त्याच्या माणसाला एक ओवी पाठ होते तर ज्ञानेश्वरी झाल्या पाठ झाल्याशिवाय यावरून तो कोणत्या लाभापर्यंत.
राहणार नाही.
मग श्रद्धालू पुढे व्यसनी यो यत्र निश्चिते सर्वथा अनिश्चिते तु सकृतस्मिन् विश्वस्यति अन्नदापि अयम. श्रद्धालू व्यसनी, श्रद्धालू म्हणजे श्रद्धा ठेवणारा मनुष्य, ज्याला आत्मसुखाचं काय लागलेलं आहे, व्यसनी म्हणजे वेड लागलेला आहे. हे व्यसनी माणसं असतात नाही, वेडच असतं बघा ते, ते विचित्र वेड असतं ते, त्याच्याशिवाय करमतच नसतं ते. तुम्ही बाकी ज्याला हे गांजा दारू त्याला किती चांगले पदार्थ द्या तरी एकदा मांस खाण्याची सवय लागली, किती पक्वान्न चांगले द्या तरी त्याला काय होत नाही.
ते गोड वाटत.
आणि त्याचा एकमेव विषय कोणता होता? विषय तो त्यांचा झाला.
एक आपला व्यसनी मनुष्य मरून मरायला टेकला, पण ते बिडी ओढणं, सिगारेट ओढणं, काय गुट्टा ओढणं याची सवय बघासारखी. म्हणजे करमते कुठं मग व्यसन त्याचं ते. मरायला टेकला आहे तरीसुद्धा गांजा पिण्याची. आणि मग गांजाची चिलम बिलम भरायला सांगितले. त्या काय पोराला सांगितलं, म्हणलं इकडे ये. चिलम भर की गांजाची. म्हणलं बाबा तुम्ही भरा, मग अवसान कुठे आहे भरण्याचं? त्यांनी भरली. बरं म्हणायला लागले. तो पेटली, बाबा ओढा तुम्ही गांजा. तर म्हणलं ओ दम मारण्या इतकी शक्ती कुठं आहे, तुला दम मार. बरं त्याने दम मारला बघा आणि ते धूर असा वर सोडायला लागला. कोण? तर म्हणलं वर सोडायचा नाही, कुठे सोडायचा? माझ्या तोंडात सोडायचा. आणि मग म्हाताऱ्याच्या तोंडात तो धूर सोडल्यानंतर म्हातारा खूप करतो. विषयाचं व्यसन वेडा केल्याशिवाय राहत नाही का. म्हणजे ते ब्रह्मानंदाचं व्यसन आहे. देवाला सुद्धा भक्ताचं काय लागते वेड, आणि भक्ताला सुद्धा कोणाचं लागते वेड? देवा परस्पर वेडा झाला वेडा लाचावाला. म्हणून अभ्यास याची सुद्धा काय पाहिजे, भक्तीच्या बाबतीमध्ये व्यसन असावं लागलं. कोणाला कशाचं व्यसन, कोणाला कशाचं व्यसन, त्यापैकी परमार्थाचं व्यसन असावं कोणता, कारण लाभाच्या दृष्टीने परमार्थ हे लोढी देवाचे चरण हो हवे. निश्चित ते सुक्रम यस्मिन अपि आनंदता वयम. एकदा का माणसाचा निश्चय झाला म्हणजे ते इच्छित प्राप्त केल्याशिवाय राहत. एकदा त्याचा निश्चय व्हायला पाहिजे. निश्चय झाला म्हणजे आंधळ्याने सुद्धा ज्ञानेश्वरी काय केली, पाठ केली. हे व्यसन असते ना, एक हे काय ते बिडी पिण्याचं व्यसन, पण दोन्ही हात काय झाले ॲक्सिडेंटमध्ये गेले. पण व्यसन कोणतं? बिडी पिण्याचं. आता बिडी कशी पिता येईल बरं? पण बरं का ती पायात धरायला खाली वाकून काय माणूस तरी पण व्यसन म्हणजे काही करा, एखाद्या पोराला अभ्यासाचं व्यसन असलं ना, मग रात्रीच्या प्रहरी उठायचं असते. मग काही पोरं आपले असतात, त्यांच्या परस्परामध्ये मौज असते आपली. मग या रात्री 2 वाजता उठून काय करतो, मग काही पोरं काय करतात, त्याचा दिवा काय करायचे काय म्हणजे मग तो काय करणार नाही, अभ्यास करत नाही. त्याला 2 वाजता उठल्यानंतर दिवा जरी नाही तरीसुद्धा अभ्यास केल्याशिवाय राहत नाही. व्यसन म्हणजे ते व्यसनच असतं, ते जे सुटत नाही त्याला काय म्हणायचं? मग वाईट व्यसनापेक्षा कोणतं व्यसन असावं? सहज आलेलं आहे. निश्चित आहे सुकृमस्मिन अनन्यदापि स्वयं. एकदा आणखी माणसाचा निश्चय झाला की समाधीमध्ये ज्या अर्थी सुख आहे त्या अर्थी सुखाचं केंद्र ब्रह्म आहे. एकदा निश्चय झाला, पुन्हा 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 मिळवण्याचा काय करतो, प्रयत्न करतो. तादृक् उदासीन काले अपि आनंद वासनाम उपेक्ष मुख्यमानंदम भवत्यम तत्परा. तादृक् पुमान त्याप्रमाणे मनुष्य उदासीन काले अपि आनंद वासना. उदास अवस्था कोणती? ज्यावेळेला विषय नाही पण वासनेच्या द्वारा जो आनंद आहे त्याला कोणता आनंद म्हणायचा? उदा. विषय नाही पण वासनेच्या द्वारा काय आहे, त्याला कोणती अवस्था? उदास. झोपून उठल्याबरोबर असणारी व्यवस्था तिला कोणती म्हणतात? उदास अवस्थेमध्ये काय असतो? आनंद असतो. तादृक पुमान उदासीन काले अपि आनंद वासना उपेक्षा. आता हे पहा, कारण आता हे वासनेमध्ये आनंद आहे ना, मग त्याच्यातच रमतो का तो? मग वासनेच्या आनंदाला वासनेला काय पाडतो? भाग आहे. आणि वासनेमध्ये आनंद आला कुठून, त्या आनंदाची काय करतो? आता वासनेचाही आनंद काय करतो तो? बाजूला. आणि वासनेमध्ये असणारा आनंद आला, मग जिथून आला त्याच्या मिळवण्याकरता काय करतो तो? मग तो श्लोक आहे. हे पहा, तादृक् उदासीन काले अपि आनंद वासना. उदासीन कालामध्ये येणारा जो आनंद आहे तो मनुष्य काय उपेक्षा त्याची काय करतो? आणि मुख्य आनंद भवते. उदासीन कालामध्ये वासनेमध्ये आनंद आलेला आहे नाही का, ज्याच्यापासून तो आनंद आला तो आनंद मिळवण्याचा काय करतो? प्रयत्न करतो नाही का. विषयात तरी आनंद आला, मग विषयात आनंद आला त्याचं केंद्र कोणतं, ज्याच्याकरता तो काय करतो? मग शेवटी तो केंद्राला काय होतो?
आहे ना? उपेक्षमुखम आनंद आनंदम भावतेम तत्परा. मुख्य आनंद कोणता आनंद? सुषुप्तीमध्ये असणारा आनंद त्याला ब्रह्मानंद म्हणायचा, पण तो आवृत आहे. विषयाच्या द्वारा होणारा तो त्याला विषयानंद, आणि निजून उठल्यानंतर काही कालपर्यंत आनंद होतो त्याला वासना आनंद. तेव्हा या दोन्ही आनंदाला, विषयानंद आणि वासनानंद, या दोन्ही आनंदाला प्राप्त नाही का जन्म देणारा कोणता आनंद आहे? ब्रह्मानंद. तो ब्रह्मानंद मिळवण्याची काय करतो तो? इच्छा करतो. आणखी पुन्हा क्रमाक्रमाने याचं काय केलेलं आहे? पुढे ते परवेशनी नारी आहे त्या ब्रह्मा नाही का या श्लोकावर सोडण्यापेक्षा आपल्या हा श्लोकावर सोडलेलं थांबवायचे.